बारावीनंतर फार शिकायच्या भानगडीत न पडता कमी कालावधीचे असे पंचवीस कोर्स की ज्या माध्यमातून महिन्याला चाळीस हजारापासून तीन लाख रुपयापर्यंत कमाई होऊ शकते. पंचवीस असे कोर्स की ज्यामधील काही कोर्स फक्त सहा महिन्यात पूर्ण होतात, तर काही एक वर्षात, तर काही कोर्स अगदी काही दिवसात पूर्ण होतात. खूप छोट्या कालावधीचे हे कोर्स, यामध्ये डिग्री आणि डिप्लोमा हे दोन्ही तुम्ही मिळू शकता. हे कोर्स केल्यानंतर नुसती नोकरीच नाही तर तुम्ही या कोर्समधून स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकता आणि ज्या माध्यमातून तुम्ही खूप पैसे कमवू शकता. व्हिडिओमध्ये सांगितले जाणारे पंचवीसही कोर्स हे बारावी सायन्स, बारावी आर्ट किंवा बारावी कॉमर्स कुठल्याही क्षेत्रातून आलेल्या बारावी पास विद्यार्थ्यासाठी आहे. यासाठी मार्कांचीही फारशी अट नाही आहे. कोणती तरी बारावीची परीक्षा पास झालेला विद्यार्थी यासाठी पात्र आहे. मार्कांचीही फारशी अट नाही आहे, लागणारी फी देखील फारशी नाही आहे. पण आज जगात यांची या कोर्सेसची डिमांड भरपूर आहे. काही कोर्सेसला तर तर आज मी तिला ते कोर्स करून पास झालेले विद्यार्थी त्या ठिकाणी मिळत नाही आहेत, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे खूप डिमांड असणारे हे पंचवीसच्या पंचवीस कोर्स तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सविस्तर माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला एक तरी कोर्स यामध्ये असा मिळेल की जो तुम्हाला करण्याची इच्छा होईल. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा आणि नक्कीच तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. बारावीचा रिझल्ट जाहीर झाला आहे. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून जीवनातील पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थ्याच्या जीवनातील महत्त्वाचा टर्निंग पॉईंट म्हणजेच बारावी. विद्यार्थ्याच्या जीवनात बारावीनंतर त्याच्या उज्ज्वल भविष्याला सुरुवात होते आणि उज्ज्वल भविष्याची सुरुवात करत असताना योग्य मार्गदर्शनाची गरज असते. पण त्यातच बारावी पास झालेले विद्यार्थी, मग ते आर्टचे असू द्या, कॉमर्स किंवा सायन्सचे असू द्या, त्या नव्वद टक्के विद्यार्थ्यांना फक्त मेडिकल, डॉक्टर, इंजिनियर, फार्मसी, विज्ञान शाखेला, कॉमर्स शाखेला बी कॉम आणि आर्टवाल्या नव्वद टक्के विद्यार्थ्यांना फक्त बी ए एवढाच एक कोर्स आहे माहिती असतं. पण त्यांना जगात असे काही छोटे कोर्स आहेत की ज्यांना कालावधी अगदी सहा महिने किंवा फार कमी दिवसाचा कालावधी लागतो आणि अगदी योग्य वेळी ते जर कोर्स आपण केले तर खूप कमी वेळात आपल्याला रोजगार देखील मिळवता येऊ शकतो, स्वतःचा व्यवसाय देखील याच्यामधून स्थापन करता येऊ शकतो. मग चला तर पाहूयात आपण कोणते असे पंचवीस कोर्सेस आहेत की जे कोणताही बारावी पास विद्यार्थी अगदी कमी कालावधीत करून खूप जास्त पैसे कमवू शकतो. पहिला नंबर ॲनिमेशन कोर्स. ॲनिमेशन कोर्समध्ये तुम्हाला ॲनिमेशनसाठी वापरले जाणारे सॉफ्टवेअर कसे वापरायचे ते शिकवतात. या कोर्समध्ये डिझाईन करणे, आयडियाला व्हिज्युअलाइज करणे, रंगांचा वापर कसा करायचा, ग्राफिक डिझाईन, फोटो एडिटिंगसारख्या गोष्टी शिकवल्या जातात. ॲव्हेंजर, अवतार आणि बाहुबली हे तीनही सुपरहिट चित्रपट व्ही एफ एस डिझायनिंगसारख्या ॲनिमेशनच्या मदतीनं बनवलेले आहेत. ॲनिमेशनचा वापर चित्रपट, वृत्तपत्र, फोटोशॉप, कार्टूनमध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं. या कोर्समध्ये तुम्ही एक वर्षाचा डिप्लोमा इन ॲनिमेशन किंवा तीन ते चार वर्षाची डिग्री देखील मिळवू शकता.
त्यानंतर दुसरा कोर्स आहे फॅशन डिझायनिंगचा कोर्स. आता हा मुली आणि मुलांसाठी दोघांसाठी आहे. सध्याच्या युगात फॅशन डिझायनिंगला खूप महत्त्व आहे आणि चित्रपटसृष्टीमध्ये तर याला प्रचंड मोठं डिमांड आहे. या कोर्समध्ये तुम्ही एक वर्षाचा डिप्लोमा, चार वर्षाची डिग्री करू शकता. हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला महिन्याला तीस हजार ते साठ हजार कमीत कमी पेमेंट मिळू शकतं. त्यानंतर तो तिसरा कोर्स आहे ग्राफिक डिझायनिंग. हाही कोर्स तुम्ही करू शकता. या कोर्समध्ये तुम्हाला video editing, photography, web designing, page layout, logo designing सारखे टॉपिक्स शिकवले जातात. सध्याच्या युगात ग्राफिक डिझायनरला मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या कोर्समध्ये डिप्लोमा किंवा डिग्री मिळून तुम्ही ग्राफिक डिझायनर बनू शकता आणि ग्राफिक डिझ डिझायनरला तुमचा विश्वास बसणार नाही. महिन्याला कमीत कमी साठ ते सत्तर हजार आणि जास्तीत जास्त दीड ते दोन लाख रुपये देखील तो महिन्याला कमवू शकतो आणि स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकतो. त्यानंतर इंटेरियर डिझायनिंगचा कोर्स. कोणत्याही डिझायनिंग किंवा इंटेरियर ॲक्टि आर्किटेक्चर कॉलेजमधून तुम्ही इंटेरियर डिझायनर हा कोर्स करू शकता. या कोर्समध्ये डिप्लोमा किंवा डिग्रीचं सर्टिफिकेट तुम्ही मिळू शकता. छोट्या मोठ्या घरांमध्ये तसेच हॉस्पिटल, डिपार्टमेंटल स्टोअर्स, हॉटेल्समध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इंटेरियर डिझायनरला मागणी आहे. या हा कोर्स करून तुम्ही महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये आरामात कमवू शकता. यामध्ये व्यवसाय आणि नोकरी दोन्हीही ऑप्शन्स उपलब्ध आहेत. आता खेड्यात देखील इंटेरियर डिझायनिंग खूप चालत आहे. पुढचा कोर्स आहे आर्ट्स इन म्युझिक. आता हा कोर्स करून तुम्हाला खूप जास्त संधी आहेत. सध्या म्युझिक आणि सॉंग्सला खूप मोठ्या प्रमाणात डिमांड आहे. या कोर्समध्ये तुम्ही डिप्लोमा किंवा एक वर्षाचा डिप्लोमा, तीन वर्षाची डिग्री मिळून एक उत्कृष्ट म्युझिशियन बनू शकता. यामध्ये तुम्ही बँड लीडर, संगीतकार, संगीत वकील सहाय्यक, कला दिग्दर्शक, कन्सर्ट प्रमोटर, जॉकी अशा पद्धतीची कामे करू शकता किंवा तुम्ही संगीत टीचर म्हणून देखील काम करू शकता. एक उत्कृष्ट संगीतकार वर्षाला तीन ते दहा लाख रुपये कमवू शकतो. त्यानंतर पुढचा कोर्स आहे एव्हिएशन कोर्स. जर तुम्हाला विमान क्षेत्रात काम करायची इच्छा असेल तर या कोर्समध्ये एक वर्षाचा डिप्लोमा किंवा तीन वर्षाची डिग्री मिळून तुम्ही एअर होस्टेस, विमान ticket agent, front and office operator, airline ग्राहक सेवा एजंट, एअर हेड मॅनेजर, विमानतळ ऑपरेटर व्यवस्थापक, विमानतळ व्यवस्थापक, कार्गो विभाग व्यवस्थापक असे जॉबला अप्लाय करू शकता. यामध्ये देखील प्रचंड पॅकेज तीन लाखापासून आठ लाख रुपयापर्यंत पॅकेज वर्षाकाठी मिळू शकता. पुढचा कोर्स आहे फोटोग्राफीचा. आज डिजिटल लाईफमध्ये फोटोग्राफीला खूप महत्त्व दिलं जातं. यामध्ये अगदी सहा महिन्यापासून तर तीन वर्षाच्या डिग्रीपर्यंत कोर्सेसची त्या ठिकाणी उपलब्ध आहे. एक उत्कृष्ट फोटोग्राफर बनून तुम्ही तुम्हाला भरपूर जॉब त्या ठिकाणी मिळू शकतात, भरपूर कामे मिळू शकतात, ज्यामध्ये wedding photography, event photography, nature व wild life photography, forensic digital photography, fine art photography, tourist photography अशा विविध पद्धतीच्या जॉब्सला अप्लाय करून महिन्याकाठी कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये आरामात कमी करू कमवू शकता. पुढचा कोर्स आहे खूप डिमांड असलेला डिजिटल मार्केटिंग हा कोर्स.
सध्याच्या युगात या कोर्सला खूप महत्त्व दिलं जात आहे. या कोर्समध्ये एक वर्षाचा डिप्लोमा, तीन वर्षाची डिग्री मिळून तुम्ही digital marketing manager, content marketing, content writer, S E O expert, search engine marketer, videographer, website content writer, advertising expert बनू शकता. हा कोर्स करून तुम्ही वर्षाकाठी दोन लाख ते दहा लाख रुपयेचं पॅकेज मिळू शकता. पुढचा कोर्स आहे फॉरेन लँग्वेज एक्सपर्ट. या कोर्समध्ये तुम्हाला इंग्लिश आणि जगातील इतर देशांच्या भाषा शिकवल्या जातात. यामध्ये अतिशय शॉर्ट टर्म डिप्लोमा आणि तीन वर्षाची डिग्री दोन ऑप्शन्स आहेत. यामध्ये तुम्ही दूतावास, मनोरंजन, जनसंपर्क, जनसंवाद, आंतरराष्ट्रीय संस्था, प्रकाशन, व्याख्या आणि ट्रान्सलेशन या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. एक फॉरेन लँग्वेज गाईड महिन्याला चाळीस हजार रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त कमवू शकतो. पुढचा कोर्स आहे कम्प्युटर ॲप्लिकेशन हा कोर्स. या कोर्समध्ये एक वर्षाचा डिप्लोमा किंवा तीन वर्षाची डिग्री मिळून computer operator, web designer, account software developer, technical analysis system administrator, programmer या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. कम्प्युटर ऑपरेटरला वर्षाला दोन लाख ते पाच लाख रुपये तो आरामात मिळू शकतात. पुढचा कोर्स आहे वेब डिझायनिंग किंवा वेब डेव्हलपमेंट. हा कोर्स तुम्ही करू शकता. या कोर्समध्ये दोन वर्षाचा डिप्लोमा किंवा तीन वर्षाची डिग्री मिळून तुम्ही एक उत्कृष्ट वेब डिझायनर बनू शकता. वेबसाईट डिझायनिंग कंपनीत web consultancy, software development company, website optimization अशा पद्धतीच्या कामामध्ये तुम्ही हे करू शकता. एक वेब डेव्हलपर वर्षाला दोन ते तीन लाख रुपये आरामात कमवू शकतो. पुढचा कोर्स आहे जे सगळ्यांनाच जे करायचं आहे ते म्हणजे टुरिझम अँड ट्रॅव्हल मॅनेजमेंट. हा कोर्स देखील तुम्ही करू शकता. या पोस्टमध्ये हे जो काय कोर्स आहे या माध्यमातून तीन वर्षाची डिग्री किंवा डिप्लोमा मिळू शकता. याच्या अंतर्गत तुम्ही tourist resort, international travel agent, tourist industries, airline, cruise company, tourism board किंवा सेल्फ एम्प्लॉयमेंट करू शकता. या माध्यमातून तीन ते चार लाख रुपये प्रति वर्षाला तुम्ही कमवू शकता. I T I आता हा तुम्हाला माहीतच आहे. यामध्ये तुमच्या आवडीचा कोर्स निवडून तुम्ही यामध्ये गव्हर्नमेंट जॉब किंवा प्रायव्हेट सेक्टर कंपनीमध्ये काम करू शकता आणि महिन्याकाठी पंधरा ते वीस हजार रुपये कमवू शकता. पुढचा कोर्स आहे bachelor of journalism and mass communication. हा देखील कोर्स उत्कृष्ट प्रतीचं त्या ठिकाणी आज मागणी आहे, ज्यामध्ये तुम्हाला कम्युनिकेशन स्किलबद्दल नॉलेज दिलं जातं. या कोर्समध्ये डिग्री आणि डिप्लोमा हे दोन्ही ऑप्शन्स आहेत. यामध्ये तुम्ही जर्नलिस्ट म्हणून काम करू शकता. Government sector, private sector, T V channel, news channel, radio, newspaper सारख्या ठिकाणी पत्रकारांना मोठ्या संधी आहेत. याचे प्रतिवर्षाचं पॅकेज दोन लाख ते सहा लाख रुपये असू शकतं. त्यानंतर तुम्ही बॅचलर ऑफ हॉटेल मॅनेजमेंट हा देखील कोर्स करू शकता. यामध्ये तीन वर्षाची डिग्री मिळून तुम्ही एक कार्यक्षम kitchen chef, front desk officer, receptionist, cabin crew, event manager किंवा एक उत्कृष्ट हॉटेल मॅनेजर बनू शकता. वर्षाला सहा लाख किंवा त्यापेक्षाही जास्त रुपयांचं पॅकेज मिळू शकता.
पुढचा कोर्स आहे बॅचलर ऑफ इव्हेंट मॅनेजमेंट. हा कोर्स देखील तुम्ही करू शकता. यामध्ये तीन वर्षाची डिग्री मिळून तुम्ही resort general manager, marketing, meeting planner, wedding planner, conference manager, sales director, event managing अशा पद्धतीच्या जॉबसाठी अप्लाय करू शकता. इव्हेंट सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून स्वतःही काम करू शकता आणि वर्षाला चार ते पाच लाख रुपये कमवू शकता. त्यानंतर आहे बी बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन. या या कोर्समध्ये तुम्हाला बिझनेसबद्दलचं नॉलेज दिलं जातं, ज्यामध्ये तीन वर्षाची डिग्री मिळून तुम्ही information system manager, business administration professor, production manager, finance manager, human resource manager या ठिकाणी अप्लाय करून वर्षाला चार ते साडेचार लाख रुपयाचं पॅकेज मिळू शकता. पुढचा कोर्स आहे बॅचलर ऑफ सोशल वर्क. हा देखील कोर्स करून तुम्ही सोशल ले वर्कर किंवा labour welfare specialist, project manager, counsellor, habilitation specialist, special educator, social defence किंवा सोशल वेलफेअर सेक्टर या ठिकाणी जॉबसाठी अप्लाय करू शकता किंवा स्वतःचे हेल्थ केअर सेंटर ओपन करू शकता आणि वर्षाला तीन ते चार लाख रुपये कमवू शकता. तर हे होते काही निवडक कोर्स की जे तुम्ही जास्त न शिकता, मोठ्या डिग्री न घेता कमी वेळात करून चांगली जॉब मिळू शकता, लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभे राहू शकता.